मी 2 कोंबडी आणि 1 कोंबडा, म्हणजे 2 फिमेल आणि 1 मेल याच्यापासून सुरुवात करून 1200-1500 पर्यंत याची म्हणजे संख्या वाढवली होती.
फिलिंग आल्यामुळे त्याच्यामुळे कोंबडी विक्री पण, अंडे अंडे घेऊन जा बाबा, काहीच करायचं नाही. गेट खोलाचा सकाळी आणि संध्याकाळी गेट लावायचा, बस एवढं सांगणे. कुक्कुटपालन बिंदास करा, काही अडचण असली.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती म्हणलं की निसर्गावर अवलंबून असणारं शेतकऱ्याचं जीवन आपल्या डोळ्यासमोर येतं. त्यामुळं शेतीला एक जोड व्यवसाय असला पाहिजे, जेणेकरून शेतीतलं उत्पन्न जरी नाही पिकलं, उत्पादन नाही पिकलं तरी त्या जोड व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचे सोर्स तयार झाले पाहिजेत. जालना जिल्ह्यातील एका 25 वर्षीय तरुणानं आपल्या शेतीबरोबर शेतीच्या एका कोपऱ्यात प्युअर गावरान कोंबडी पालन सुरू केलं मागच्या 10 वर्षापासून, वडिलापासून ते आता मुलापर्यंत. आणि याच कोंबडी पालनच्या माध्यमातून या युवकाने महाराष्ट्रभर आपलं नाव कमवलं. कोंबडी पालन अगदी छोटं आहे. तुम्ही जर इकडं पाहाल, साध्या पद्धतीचा हा कोंबड्यांचा शेड आहे, कमी खर्चात केलं आणि याच शेडमध्ये प्युअर गावरान कोंबडी पालन चालतं. मग आज एक चॅलेंज आहे की गावरान कोंबडी पालन परवडत नाही, बरीच चर्चा आहे, परंतु हा युवक एक कॉन्फिडन्सनं सांगतो की 100% गावरान कोंबडी पालन परवडतं. मग हा युवक कशा पद्धतीत करतो, कोंबडी पालनमध्ये व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, मग खाद्य असलं असेल त्यावेळे, त्याच्यानंतर त्यांचे आरोग्य असेल कोंबड्यांचं किंवा बऱ्याच गोष्टीत आज आपण त्याच्याबरोबर चर्चा करणार आहोत. तर तुम्ही माझ्याबरोबर या. हेच गावरान कोंबड्या आहेत प्युअर, जिथं हा प्रभू गाडे नावाचा 25-26 वर्षाचा युवक इथं करतो. प्रभू, जे शेतकरी बांधव आहेत त्यांना परिचय सांग पूर्ण तुझा.
नमस्कार, माझं नाव प्रभुराम गाडे, गावाचं नाव खनेपुरी, तालुका जिल्हा जालना.
आता सुरुवात इथूनच करायची की आपल्या फार्मवर आता किती पक्षी?
250 ते 300 पक्षी माझ्या सध्याला फार्मवर आहे.
हां
मी 2 कोंबडी आणि 1 कोंबडा, म्हणजे 2 फिमेल आणि 1 मेल याच्यापासून सुरुवात करून 1200-1500 पर्यंत याची म्हणजे संख्या वाढवली होती.
हां
आणि आता परत 2000चं मी टार्गेट धरलेलं आहे, 2000 पक्षी.
2000चं. आता एक तुला एक पहिला प्रश्न विचारणार आहे, कारण माझ्यापेक्षा लहान आहेस तू, त्यामुळं चर्चा खुली करू आपण की गावरान कोंबडी पालन परवडत नाही ही संकल्पनेबद्दल किंवा या संकल्पनेबद्दल काय सांगशील?
हां हां. गावरान कोंबडी पालन कोणाला पुरत नाही की आतल्या आत म्हणजे बंदिस्तच जर गावरान कोंबडी पालन केलं तर ते पुरत नाही.
हां हां
तर कोंबडी पहिल्यांदा राहत होती खुरड्यामध्ये, खुरडं एक बंदिस्त आणि तिचं आपलं अंगण म्हणजे ओपन जागा म्हणजे तेच अर्ध बंदिस्त होतं.
ओपन. हा,
फक्त बाहेरच्या कुत्रे प्राणी वगैरे हे त्याच्यावर हल्ला करीत होते, त्याची संख्या वाढत नव्हती, छोट्या खाणीच राहत होतं. पण आता जे अर्ध बंदिस्त संकल्पना आलेली आहे, आता हे बऱ्याच लोकांना मांडली शासन वगैरे, ही चांगली मान.
शेतकरी बांधवांनो, आता प्रभूला थांबवतो मी, इकडे दाखवा कॅमेरामॅनला विनंती की कोंबडी हा जो पक्षी आहे तो असा उकरून खाणार आहे आणि हे उकरून खायला त्या कोंबडीला जमलं पाहिजे, जेणेकरून ती नॅचरल राहील.
हम्म. हम्म, हम्म.
त्या कोंबड्याचा तुरा बघा, त्याचं शिफ्टी बघा.
हम्म, हम्म.
ही जी गावरान नावाची संकल्पना अशा पद्धतीत, कारण ते उकरूनच खातेत, ह्यांना ओपन पाहिजे. पक्षी जर टेन्शनमध्ये आला तर पक्षी वाढत नाही, त्याची वाढ होत नाही आणि त्याचा परिणाम त्या शेतकऱ्याच्या किंवा त्या कोंबडी पालन आयोजकाच्या त्याच्या उत्पन्नावर होतो. ही नॅचरल गोष्ट आहे.
हम्म, हम्म.
आता एक प्रभू एक गोष्ट आहे की गावरान कोंबडी पालन करताना हे जे ओपन कोंबडी पालन केलंय ह्याचं नियोजन कसं चालतं?
हां हां.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत नियोजन कसं असतं तुझं?
सकाळी 5 किंवा 6ला मी इथं शेडवर येतो आणि त्याच्यानंतर त्याचं ते पाणी दररोज मी पाणी बदलितो, पाणी टाकतो त्याला.
हां हां हां
एक नदीला एक विहीर आहे, तिचं पाणी आम्ही वापरत नाही, स्पेशल जी इथं वावरामध्ये विहीर आहे तिचं पाणी टाकतो.
हां हां हां
चारा म्हणजे धान्यामध्ये 4-5 प्रकारचे धान्य, ज्वारी, बाजरी, गहू, मक्का आणि कधीमधी जर पिल्ले वगैरे असले तर ते इकतचं पण स्टार्टर खाद्य घेत असतो.
हां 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 हां
हां, आणि त्याच्यासोबत यायला ह्या गावरान पक्षाला गवताची गरज आहे.
हां
गवत म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या बी प्रकारचा जर हिरवा हिरवा घटक टाकला, म्हणजे पालेभाज्या असू द्या, तुम्ही काही फळभाज्या जर असल्या तरी चालतं, मेथी घास आहे, आपला पालक आहे, एक भाजप आमच्याकडे एक परिसरात गवत आहे भाजप नावाचं, मी सकाळीच टाकलं होतं बा हे, ज्याचे रुंद पान वगैरे असते तसे गवताचं पण आता याचे खाऊन घेतलेले कोंबड्यांनी.
मेथी घास आहे. हां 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 हां
तर तसं असं बांधायला सुद्धा ह्या दिवसात अवेलेबल होतं.
हां
म्हणजे आपला 30% खर्च. आता तुम्ही मागं प्रश्न विचारला आत्ताच थोड्या वेळापूर्वी की गावरान कोंबडी पालन शेतकरी बोलते की पुरत नाही, तर जर त्याला मोकळा स्पेस असला, आता आमच्या इकडं गाई वगैरे, ह्या गाई काय करत्या की शेण टाकत्या, शेणामध्ये कसं असतं, जनावर धान्य पूर्णतः पचू शकत नाही, कदाचित त्यांना धान्य जरी खाल्लं तर ते विष्ठेतून बाहेर येतं, तर कोंबड्या ते विष्ठा खात्या, शेण खात्या आणि शेळ्याच्या लेंड्यासुद्धा काही वेळेस कोंबड्या खात्या.
बरोबर. हा
आपण जो उखंडा असतो झाडलेला जनावराचा, तो जर उखंडा एका बाजूला आपल्या अर्धबंदिस्त शेड याच्या कुक्कुटपालनमध्ये जर टाकला आपण एका बाजूला, तर त्याच्यामध्ये विविध प्रकारचे किडे तयार होते. हां, आणि याच्यात 100% कुजत, आता रवंथ करीत नाही ना गाय का रवंथ करीत नाही, त्याच्यामुळे जो चाऱ्याचे जे भाग असतो तर त्याला सुद्धा कोंबड्या खाद्य म्हणून वापरत्या आणि त्याच्यामध्ये किडे वगैरे तयार होते.
हा हा हा, तो विष्टेवाटा बाहेर येतो. हा,
झाडं आहे, त्या झाडाचा पाला वगैरे पडतो किंवा आपल्या इकडं अशा हे काड्या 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 वगैरे.
उकरत्या काड्या. हा
आता याच्यामध्ये कसं असतं, अर्धबंदिस्तमध्ये बाहेरच्या वातावरणातले जे किडे रात्रीच्या वेळेस काय करते की अडचण आहे बाबा इथं काहीतरी, रात्रीच्या वेळेस येऊन बसते आणि सकाळी कोंबड्या त्याला उकरते.
हा, हो हो,
आता समजून घ्यायचं, आता इथं काहीतरी पडलेलं, आता हे दगड आहे, आता ह्या दगडाला जर मी असं थोडं बाजूला केलं की आता हे दगड जरा हार्ड आहे, याच्या खाली आपल्याला किडे सापडू शकते.
हा हा,
हां, हे बा आता किती हुमणे आळ्या आहे बा.
हळूच.
आता हे हुमणे आळ्या सहज सहज कोंबड्या याला हे होऊ शकतात, कोंबड्याला खाऊ शकता हुमण्या आळ्याला.
हा, हे दाखवा. हा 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 हा, काय ह्या हुमण्या दाखवा ह्या.
आता इकडं पहा तुम्ही, थोडं मागं या तुम्ही, फक्त आता पहा तुम्ही एकच मिनिटामध्ये हे बघा कशा, म्हणजे असं आहे का ज्या आपल्या काडी कचरा, हा हे बघा हुमणी आळी इथं तयार झालेल्या होत्या की त्याला त्याने खाल्लं.
हा हा हा, हे खायला लागले हुमण्याला. हा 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 हा
म्हणजे काय होतं की जे आपण कुठंतरी एका बाजूला थोडासा कचरा करावा, मला असं वाटतं, फिलिंग तयार होत असतील त्याच्यात.
हा हा. आता आपल्याला इथं कोंबड्या इथं टरबूज खातायत. हे टरबूजाची काय संकल्पना? ही ही कोंबडी खाती ही ही पहा.
आता कसं आहे, आता माग एक वर्षापासून पत्तागोबीचा भाव म्हणजे असं रुपयात चालू आहे की 5 रुपये किलो, 2 रुपये किलो, 100 रुपयाला 20 किलो, 50 रुपयाला 20 किलो अशी पन्नी डायरेक्ट.
हा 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 हा
आता पत्तागोबी पण टाकू शकतो आपण याला. आता हेच एका मित्राचे एक टरबूज होते की त्याला भाव म्हणजे फक्त 2.5 रुपये होता, 2 रुपये 2.5 रुपये. आणि तो एका बाजारात गेला आत्ता ईदच्या दिवशी, तर तिथं बाजार बंद असल्यामुळं ते म्हणे बाबा भाडं तरी वसूल मला करून दे.
हा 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 हा.
मी त्याला नुसतं भाड्याला पैसे दिले तर 2 टन त्यानं टरबूज इथं टाकले.
2 टन.
2 टन टरबूज गाईनी आणि कोंबड्यानी हे पूर्णतः संपून टाकले. म्हणजे खाद्य खर्च वाचला. आता याची त्याचं शेतकऱ्याचं नुकसान झालं ते तर मान्य आहे आपल्याला, पण काही वेळेस मार्केटमध्ये का कोणता तरी भाजीपाला स्वस्त असतो, तर त्यावेळेस आपण भाजीपाला टाकू शकतो जर नसन गवताची याची उपलब्धता तर.
हा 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 हा,
आणि ह्याच्यामध्ये हे आपण जे आता शेवग्याचं प्रचलित झालेलं आहे की बाबा शेवग्याचे पानं वगैरे खात्या कोंबड्या, तर आता आम्ही शेवगे पण लावलेले, तर शेवग्याचे पण फुलं वगैरे, फुलावर आला ना शेवगा, आता याची कटाई केलेली आहे, याला फुलं आले की फुलं सुद्धा खात्या कोंबड्या, खाली असे हलवले का फुलं खात्या, त्याचे पिवळसर पडलेले पानं खात्या.
हो, हा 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 हा
इकडं बाभळी आहे, इकडं मोकळा स्पेस आहे.
हा
आता हे बांधकामाचं वगैरे चालू आहे त्याच्यामुळं अस्तव्यस्त आहे थोडं.
हा हा हा
तर अशा प्रकारे आता हे काड्या वगैरे केलेल्या आहे.
हा
आता आपण याला काढून टाकलं असतं, पण याच्यामध्ये आता एक तुम्ही झूम करा आता ज्या पक्षाला किंवा काहीतरी मला म्हणजे काहीतरी मला थोडंसं अशक्त वाटतं किंवा काहीतरी असं अलिप्त राहायचंय, तर असा पक्षी अशा मोकळ्या पटांगणामध्ये बसू शकत नाही, कारण की दुसरा पक्षी येणार, त्याचा पक ओढिणार किंवा त्याला काहीतरी करणार.
हा हा, हा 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 हा,
तर अशा प्रकारचे पक्षी का असे याच्यामध्ये असे हा असे बसून राहते.
हे बसण्यासाठी.
आता इथं वाळूचा बंद गंज आहे, पण त्याच्यावर आम्ही काड्या पण टाकल्या सुटे मोकळ्या मोकळ्या, म्हणजे याच्यामध्ये इच्छुक काटा पण आपल्याला दिसून जातो की बाबा आहे का नाही.
हा,
पण कोंबड्या सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा काहीतरी वेळ त्याच्यामध्ये
शेतकरी बांधवांनो, ही गोष्ट खूप महत्वाची, कारण जेव्हा कोंबडीला असं वाटतं की मला आराम करायचा, माझी तब्येत बरोबर नाही, तेव्हा कोंबड्या अशा हे काड्या कुड्या केल्या किंवा आपण त्याला अडचण म्हणू थोडक्यात, मग अशा जागेवर बसतात आणि आराम करतात.
हम्म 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 अडचण. मेथी घास कोंबड्याच्या सगळ्यात आवडीचा, म्हणजे त्याच्या त्या काड्या सुद्धा खाऊन घेत्या.
हा,
आणि आता सध्याला तर आमच्याकडे सध्याला मेथी घास अवेलेबल नाही, पण आम्ही डायरेक्ट बांधाचं जे गवत असतं आणि डायरेक्ट असं कसं पण, आणि शेतीमधलं जे गवत निघतं आपल्याला खुरपण्यातून त्याच्यातून, तसंच ते आम्ही याच्या कोंबड्या पुढे टाकतो.
बारीक बारीक. हा
मग कोंबड्या त्याच्या आवडीनुसार की बाबा गवताच्या पण विविध जाती असते ना, त्याच्यामधून काय काय आपल्याला पाहिजे तसं तसं त्या हे खाऊन घेते त्याला.
हा हा हा. आता सध्या किती अंडी कसे चालू आहेत रोज
आता सध्याला 60-70च्या आसपास अंडे चालू आहे.
डेली?
हा, म्हणजे कसं असतं कोंबडीचं 100 कोंबडी असली म्हणजे 10वरच धरा, 10 असली तर 3 ते 4 अंडे कोंबडी सरासरी देती.
हा हा हा,
गावरान कोंबडी जास्त काही असे अंडे देत नाही, पण अंड्याचा दर 15 रुपये ना उन्हाळ्यात सुद्धा चालू आहे गावरानला.
अच्छा, हा हा, गावरानला.
आता ह्या कोंबड्याच्या अंड्याला सध्याला सुद्धा मागणी म्हणजे काही लोकांना 20 अंडे लागते, 30 लागते, 50, 60, 70 लागते.
हा
मी आत्ता त्या दिवशी गेलो होतो, प्रत्येक माणसाला 40-50 40-50 लागत होते, पण मी त्याला सरासरी करून सगळ्याला 15-15 अंडे दिले.
<laughs>
म्हणजे इतकं त्याची मागणी आहे. आणि मला इतक्या दिवसापासून पिल्ले काढायचे, याचे पिल्ले काढू आपण, पिल्ले काढू, एकदम 400-500चा लॉट करू, हे करू, पण कस्टमरची मागणी एवढी होती की असं वाटतं यार आता देऊन टाका अंडी, परत काढू.
हा, की पिल्लेच काढणार
तसं ते आता पुढं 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 जाता जाता आता श्रावण महिनाच असं वाटतं की मला की बाबा
त्या दिवशी, त्यावेळेस पिल्ले निघू शकतात.
त्यावेळेस निघतेन.
आता आपण कोंबड्याच्या पिल्ल्याकडे वळू.
हां हां
तुम्ही अंडे कलेक्ट केले तर एक कोंबडीच्या खाली किती तुम्ही हे करता?
हां हां मी सरासरी फक्त 20च अंडे टाकतो, 20च्या पेक्षा कमी जास्त नाही टाकत.
हा हा हा
कारण की एका जरी आपण आता जुन्या काळात एक म्हणे 32 कोंबडे 32 पिल्ले एक कोंबडी असं काहीतरी आहे बा, हां, तर ते 32 पिल्ले आपण दुसऱ्या कोंबडीचे करू शकतो त्याला, पण सहसा जे पिल्ले
हा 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 हा, भरपूर कोंबड्या आहेत राव मध्ये तर.
हो सर भरपूर आहे ना.
हा हा हा
मी काय करतो, 20 अंडे बसवले, मी 22 टाकतो त्याच्या खाली, 20-22 20-22 अंडे टाकले की काय करायचं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कॅन्डलिंग करायची.
हा
तिसऱ्या दिवशी कळून जातं की बाबा कोणते फर्टिलाइज झालेले पिल्ले आणि कोणते नाही झालेले. तर जे म्हणजे त्याच्यात काहीच नाही तर ते अंडे बाजूला काढायचे आपण, शॉर्टिंग करायची.
हा, शॉर्टिंग करायची त्याची.
म्हणजे डायरेक्ट आपले 20 पिल 20च दुसऱ्या म्हणजे बसतो ना मी 200-300 अंडे सोबत बसतो आणि एक कोंबडी शिल्लक बसवून टाकतो. म्हणजे तिचे ते अंडे सगळे शॉर्टिंग करून यायला होऊन जाते आणि यायचे बाजूला निघून जाते.
आता हे जी आहे हे आता बऱ्याच जागेवर मी पाहिलं की तेलाचे डब्बे वगैरे आहेत. अहो का इथं कोंबड्या बसल्यात अंड्यावर, हो का, हो का तिथे कोंबडी बसलेली, इथं आता अंडे द्यायचे झाले त्यांचे.
तेलाच्या डब्यानं काय होतं सर, हां हां हां
हो का इकडे दोन कोंबड्या आहेत.
हां हां, आणि
ही अंड्याची व्यवस्था आहे. हे लाकडाची म्हणजे दुरड्या कशामुळे ठेवल्या त्या?
तेलाचं कसं होतं, तेलाचा डब्बा असतो ना, कदाचित कोंबड्याला कळत नाही आपण किती संख्यानं बसा लागलो.
हा हा
हां, एकावर एक कोंबड्या बसत्या. आता काही ना सांगितलं नसतं ते कदाचित की बाबा आमच्या कोंबड्या मेल्या म्हणून, पण त्यावेळेस काय होतं, कोंबड्या एकावर एक एकावर एक बसत्या अशा, आणि डब्याला ह्या बाजूला सुद्धा कुठून हवा जायला, हवा खेळती राहायला जागा नाही राहत, तर त्याच्यामुळं कोंबड्या मरत्या दबून.
हा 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 हा
हां, पण हे जे हे आहे ना ह्या दुरड्या वगैरे त्याच्यातून हवा जाते.
हा हा हो का, ह्या प्रेक्षकांना दाखवा. हो का इथं कोंबड्या बसलेल्या आहेत. हो का अंड्यावर दाखवा, त्या चार कोंबड्या आहेत बरोबर लाईन बसल्यात.
आता हे फक्त त्याला कसं आडूसा पाहिजे, तुम्ही काही वापरू शकता.
हा हा हा
आता तुमच्याकडे जर दोनच कोंबड्या असल्या आणि दोनच डबे असले किंवा एक डब्बा असला तेवढ्या ऍडजस्ट होत्या.
हा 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 हा
पण तुम्ही ठेवले दोन डब्बे आणि कोंबड्या 20-30, तर ते अंडे द्यासाठी त्याच्यातच जात्या सगळ्या कोंबड्या.
हा हा
सगळ्या त्याच्यात गेल्या की त्याच्यामध्ये गर्दी होईल आणि मरून जात्या.
हा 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 हा. आता आपण इकडं दोन सेक्शन बघतो, बरोबर? हे पहा, इथं साध्या पद्धतीत बांबू आडे उभे बांधलेले आहेत. सगळ्या कोंबड्या आता खाऊन आरामासाठी अशा इथे येऊन बसलेल्या आहेत. काही बाहेर आहेत, जे काही खात्यात त्या बाहेर आहेत. हो का इथे कोंबड्या दाखवा. हो का अशा पद्धतीत इथं कोंबड्या आहेत. ह्या हे अंड गावरान, हे बा गावरान कसं आहे बा, किती याचा आकार लहान आहे. हे गावरान अंड आहे, आकारानं लहान आहे, लालसर आहे. हे आहे गावरान अंड. आता हो का इथं, हा
हे बघ,
हे पहा, हे चार पाच झाले. हे अशा पद्धतीत अंड्याचा आकार बघा. हे आकारामुळं लक्षात येते की अंडे, कारण जर अंड गावरान नसेल तर त्याचा आकार मोठा असतो. इथंच कळतंय. गरम आहे हो.
गरम कोंबडी खालीच होती ते.
हा हा
आता हे ना दिलेच असते, एक जण आलो होतं गिराईक कोणतरी, तर त्याला दिलेले ह्या साईडला.
हा
म्हणजे कोंबडीचं हे असतं की आपापल्या पद्धतीने अंडे देत्या कोंबड्या.
हे काय गरमच आहेत सगळे. हे असे आकार असतात अंडे, याच्यावरून ओळखायचं आपण की हे गावरान अंडे आहेत. ह्या कोंबड्या दाखवा इकडे अलीकड. हो का इथं दोन अंडे आहेत.
हे पाहिजे
हो का इथे, अरे बापरे, हे अंडे दाखवा, हे अंडे दाखवा. हो का हे अंडे इथं, हे इथं ते चार आहेत. हो का इकडे दोन दिसायलेत. म्हणजे अशा पद्धतीत.
अशा अडचणी इकडं पा, याच्या खाली असते डबल. हे हे ना खुड कोंबड्या अंडे घेऊन बसत्या.
हा हा
हे बा इथं, बा इथं
हा, हे पहा, हे पहा, हे 7-8 अंडे आहेत ते.
हे अंडे.
क्या बात है.
म्हणजे एकदम एकदम नॅचरल. हे याला म्हणायचं गावरान कोंबडी पालन. सध्या तर बाजार झालाय गावरान म्हणून म्हणून, परंतु हे गावरानचे पाय, हे एकदम छोटं अंड आहे, हे एकदम छोटं आहे. कुणी उठते की गावरान कोंबडी पालन म्हणते, कुणी उठते की गावरान कोंबडी पालन. काय आता लय परिस्थिती बेकार आहे, कसं सांगावं. म्हणजे <coughs> बीडून या पोरानं 10 वेळेस फोन लावले, सर एक वेळेस या मला गावरान कोंबडी पालनची संकल्पनाच क्लिअर करायची एक वेळेस, म्हणून आम्ही हे कोंबड्या दाखवा. कोंबड्याची संख्या तुम्हाला भरपूर दिसते, बाकीच्या फार्मच्या प्रमाणात जरी कमी असेल तरी प्युअर गावरान आहे. त्यांची शेपटी बघा, त्यांची चुंच बघा. आणि ही जी खाली जी तुम्ही हे बुसकट टाकलंय, हे बुसकटाचं काय कारण आहे हे?
हा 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 हे भुसकटाचं कारण म्हणजे आम्ही डायरेक्ट 12 महिन्याला चेंज करतोय.
हा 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 हा
याच्या खाली गोबा नाही केलेला, ही फक्त माती आहे. तिनं विष्ठा किती केली तरी त्या विष्ठा म्हणजे सगळं वाळूनच जाणार, कारण की पाणी जमीन ओढून घेणार, असं तेवढा कोबा त्याला ओढून घेत नाही आणि त्याच्यामुळे शेडचा वास येतो.
हा पाणी वसून घेते माती. हा
आता याच्यामध्ये पहा तुम्ही, असं वास वगैरे काहीच नाही, कसलाच वास नाही.
नाही, कसलाच वास नाही, कसलाच वास नाही.
आता हे जरी हे आम्हाला एका बाजऱ्याचं भूस भेटलं आमच्याच शेतातलं होतं, आम्हाला एका हे जर भेटलं असतं आपलं मक्का, मक्काचं जर बिट्ट्याचं आहे ना, मक्काच्या बिट्ट्या हे करून जर आपण त्याचा जर वापर केला ह्याच्यामध्ये ह्या गादीसाठी, तर तुम्हाला सांगतो 12 महिने त्याचं म्हणजे काढायची आपल्याला गरज पडत नाही.
बाजरीचं बुसकट. हा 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 हा
फक्त शेड कोरडा ठेवायचा, पाणी बाहेरचा आतमध्ये येणार नाही, बस.
हा हा
एकच पद्धतीचं कोंबड्याला अंडे द्यायचं करू नका की डब्बेच लावायचे किंवा दोरड्याच लावायच्या असंच.
हा हा
कोंबडी कशी आपल्याला कसं काही लोकाला की मोकळ्या वातावरणात आवडतं, काहीला गर्दीत आवडतं, काहीला कसं, तर यायचं कसं आहे अंडे देण्याचं, काहीला अलिप्त, काहीला एकखटी, काहीला दुरडीत, काहीला कशात, काहीला उंचीवर, काहीला खाली, वेगवेगळ्या प्रकारचं.
हा हा वेगवेगळ्या प्रकारचं बनवायचं.
त्याच्यामुळं काय होतं,
हा, तिथं बसलेल्या दिसतात कोंबड्या, ते पहा जमिनीवर अंडे आहेत, ते पहा
आता हे बा इकडं बा, हे अंडे
अंडे दाखवा ते. हा, 2 अंडे.
म्हणजे दुसऱ्या कोंबड्यांना देऊन ठेवलेले असते, खूड झालेले आहे, हे आवाज करते.
हा हा
आता हे ते अंडे धरून ठेवते आणि भुसामुळं अंडे वगैरे फुटत नाही,
हा भुसकाटामुळे अंडे फुटत नाहीत.
नाही फुटत. हे बा इकडं अंडे.
अरे वा.
आता हे आम्ही फक्त 4 वाजता आणि मधात कोणी आलं तर त्याच्यापुरते अंडे आम्ही त्याला देतो.
हा हा हा
आणि सरासरी मग फक्त आम्ही 4च्या नंतर सकाळी 6 वाजता यायचं, 7 7:30 पर्यंत सगळं आटपून जातं.
हा हा
याचा चारा पाणी व्यवस्थित टाकून दिलं की डायरेक्ट 4-5च्या नंतर इथं आम्ही येतो.
हा अंडे गोळा करायचे.
हा, अंडे गोळा करतो आणि बस चारा पाणी केला की नंतर कोंबड्या झोपून जात्या.
हा
तर 14 वर्षापासून ह्या शेडमध्ये दुसरी कोंबडी आलीच नाही, दुसरी कोंबडी नाही, कोंबडा नाही की बाबा काय
हा बाबा आवड आहे मला की बाबा आणलाच कावेरीचा नर किंवा कडकनाथचा नर किंवा कोणत्या बी कोंबडीचा दिसली बाजारात अशी किंवा कोणाला सांभाळायला अडचण झाली तशी. मी विकलेली कोंबडी सुद्धा परत घेतली नाही, कारण की मला ह्या कोंबड्यावर कसं एक सरळ वाण झाल्यासारखं वाटतं. आता गावातल्या कोंबड्या वगैरे पळवण्याचं काम कुत्रे जास्त करते, तर कुत्रा सहसा जास्त शिकारी याला. आणि आपल्याकडे कोले वगैरे असं काही जास्त राहिलं नाही.
याच्यातून याचा विषयच येत नाही.
अशा जाळी, अशी जर प्रकारची जाळी लावली तुम्ही त्याच्यातून तुम्हाला काहीच अडचण नाही. आणि आतमधलं जर शेड तुमचं पक्का असं, आतमधलं शेड असं करा की मुंगसाचा ध्यान ठेवा. आता ह्या जाळीचा थोडा गाळा मोठा आहे, याच्यातून मुंगूस येतो, पण आतल्या जाळीचा गाळा थोडा छोटा आहे, हा याच्यामध्ये जात.
ह्याच्या मधून मध्ये जात नाही,
कोंबड्याच्या बाबतीत असं आहे की हे जे कुक्कुटपालन आहे ना, कुक्कुटपालन आता 13-14 वर्षापासून आणि मला याच्यातली पूर्ण माहिती आहे. मी करायचं जर झालं असतं, मला स्टार्टिंगला थोडस मनामध्ये असं आलं की एक कोणी म्हणायचं यार कोंबड्या पापाचा व्यवसाय वगैरे असं तसं हे ते, आणि मनामध्ये थोडस खचून जायचं की कोंबडा विकायचा आपल्याला, ते कोंबडा ओरडा, हा ओरडा जाई, त्याचे पाय बांधायचे याचे त्याचे, अरे यार 500 रुपयासाठी आपण याचा हे घ्यायला लागलो.
लहानाचा मोठा केलेला.
आणि मग तसं थोडीशी फिलिंग आल्यामुळे त्याच्यामुळे कोंबडी विक्री पण अंडे अंडे घेऊन जा बाबा.
एखादा शेतकरी त्याला जेन्युइन गावरान कोंबडी पालन करायचे, त्यांना अगदी थोडक्यात काय सांगशील की काय काळजी घेतली पाहिजे, सुरुवात कशी केली पाहिजे?
हा हा आता त्याला एकच सांगतो की गाव पातळीवर किंवा कुठं बी मोकळ्या जागेवर भेसळ झालेली आहे कोंबड्याची, कारण की कोणी कावेरी आणलेली आहे, कोणी कडकनाथ आणलेले आहे बाजारातून, कोणी काही आणलेलं आहे. कोंबडा कोणत्या पण कोंबडी सोबत मीटिंग करू शकतो, कोंबडा कोंबडी, त्याच्यामुळे झाले ना क्रॉसिंग.
हा हा,
जरी ते गावरानसारखे दिसत असले पण सहसा मूळ तुम्हाला गावरान सहसा सापडत नाही. ते सापडते ना तुम्हाला, पण तुम्ही अशा ठिकाणी जा की दुर्गम भागात जा. आता कसं आहे, डोंगर दऱ्यामध्ये जा, इकडं जे जिल्हे मागास जिल्हे, थोडा मागास भाग आहे, तशा ठिकाणी वाड्या वास्त्यावर जा आणि तिथून तुम्हाला जर लयच खरेदी म्हणजे वाडाचाच कुक्कुटपालन तशा तुम्ही विशेष जाते ना.
जसं डोंगर दऱ्यात.
आता हे गजबजीच्या ठिकाणामध्ये तुम्ही मूळ गावरान कोंबडी असं मला नाही वाटत की बाबा ही लगेच ओरिजिनलच असेल म्हणून. क्रॉसिंग होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणावर आहे. तर त्याच्यामुळं बरेच जे भाग असतात अलिप्त भाग, तसे शोधा गुगलला वगैरे, काय इकडं इकडं जरा चर्चाच नाही कोंबड्याची, कसं आहे काय, तिकडं जा, तुम्हाला 100% सांगतो एक विशेष आकाराच्या मस्त गावरान कोंबड्या तुम्हाला भेटत्या.
चला मग ही जे आपलं साधारण पोरग आहे ना, त्याला एक लाईक करा. हे पहा, ह्याला म्हणायचं सर प्रेम. काय नाही हो, फुलं इथे शेतातले तोडून आणले, एक पपईचा पाड आहे, पाडाची पपई, आणि ह्यांनी स्वागत केलंय. खरंच ह्याच महत्व किंवा ही गोष्ट शब्दात व्यक्त करण्यासारखी नाही. अण्णा तुमचे खूप खूप धन्यवाद आहेत, कारण इतक्या लांब आल्याचं आजचीच झालं. आणि खरंच सांगतो, आताच्या 7 वर्षाच्या प्रवासात जे अविस्मरणीय क्षण आहेत, पाऊस चालू आहे, सत्य सांगतोय, हे त्यापैकी पहिल्या 2-3 महत्वाचे क्षण आहे तिथं आत्मिक आनंद आहे. चला प्रभूला आपण शुभेच्छा देऊ. तुम्ही कोंबडी पालन करा, प्युअर गावरान करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.